मराठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. गेली 15 वर्ष गृहनिर्माण संस्थेचे रखडलेल्या कामाला आज भाजप शिवसेनेच्या सरकारनं गती दिलेली आहे आणि नुकतेच गृहनिर्माणच्या बाह्य सुविधा कामासाठी सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी तब्बल 7 कोटी रुपयांचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि यासाठी अक्कलकोट नगरीचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, याचबरोबर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या सन्माननीय ज्योतिताई वाघमारे यांच्या पुढाकारातून हा निधी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिला. आणि या निमित्तानं सन्माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्माननीय आमदार अजितदादा पवार साहेब या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा यथोचित सन्मान सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अतिशय महत्वाचा गेल्या 15 वर्षापासून रखडलेला हा विषय पूर्ण करणाऱ्या या कर्तृत्ववान अशा नेत्यांचं आपण आभार व्यक्त करूया. पत्रकारांच्या वतीनं दोनही सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा सन्मान त्यांनी या ठिकाणी केला, यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा वचनपूर्ती सन्मान सोहळा इथं संपन्न होतोय आणि या संपूर्ण सन्मान सोहळ्याच्या पाठीमागचा उद्देश इथं आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेतून व्यक्त करताय या आपल्या प्रशासनाचे सजग असे कर्णधार सोलापूर.